नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. सव्वीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार पाचशे पन्नास, कमाल दर अठ्ठेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बुलढाणा पिवळं सोयाबीन तीनशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चव्वेचाळीसशे, कमाल दर चार हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सेहेचाळीसशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती देवणी पिवळं सोयाबीन एकशे पंचवीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अठ्ठेचाळीसशे शहाण्णव, कमाल दर पाच हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठ रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर सत्त्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर बेचाळीसशे, कमाल दर चार हजार नऊशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो आरवी पिवळं सोयाबीन दोनशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर साडेतीन हजार, कमाल दर पाच हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती उमरेड पिवळं सोयाबीन बाराशे अडुसष्ट क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे पिवळं सोयाबीन पाचशे पासष्ट क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर पाच हजार दोनशे दहा आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लातूर पिवळं सोयाबीन तेरा हजार चारशे सत्तावन्न क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर बेचाळीसशे साठ, कमाल दर पाच हजार एकशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार चाळीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नागपूर लोकल सोयाबीन आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चव्वेचाळीसशे, कमाल दर पाच हजार शंभर आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जळगाव लोकल सोयाबीन एकशे चोवीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अठ्ठेचाळीसशे पासष्ट, कमाल दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लोकल सोयाबीन एकशे सत्याहत्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अठ्ठेचाळीसशे, कमाल दर पाच हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर अठ्ठेचाळीसशे ऐंशी रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती तुळजापूर सहाशे अडतीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार नऊशे पन्नास, कमाल दर चार हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती रिसोड अठराशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पंचेचाळीसशे ऐंशी, कमाल दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर अठ्ठेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती माजलगाव सतराशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे, कमाल दर पाच हजार एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.